प्रेमाची तुमच्याजवळ एकाच अपेक्षेने याचना केली, तुमच्यासारखे पती माझ्या जीवनात यावं, ते सुद्धा शूरवीर, असं माझ्या मनाला वाटत म्हणून मी तुमच्याजवळ प्रेमाची याचना.
हम्म. चुप, आवाज बंद कर. पण काय ग,
काय?
तुझ्या मनात माझ्याबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली,
हो, मग
क्षणभर विचार सुद्धा नाही केलास की ज्या माणसाबद्दल माझ्या मनात प्रेमाची भावना निर्माण होते त्या माणसाच्या मनात माझ्याबद्दल एवढा तरी प्रेमाचा लवलेश आहे का, याचा कधी विचार नाही केलास?
नाही केलं. हा, म्हणजे तुमचं माझ्यावरती प्रेम नाही का म्हणून?
मुळीच नाही. का करावं मी तुझ्यावर प्रेम?
असं का म्हणताय तुम्ही?
अगं आताच काही क्षणापूर्वी तुझी आणि माझी ग्रंथिका झाली
माझ्या हो.
आणि माझ्यावर बेहद्द खुश होऊन प्रेमाचं प्रेम पुष्प मला अर्पण करावं या उदात्त हेतून माझ्यावर प्रेम करण्यासाठी तो तत्पर झाली.
हा,
पण हा गुन्हा आहे, एकतर्फी प्रेम करणं हा गुन्हा आहे माझ्या.
काय? हो नाही हो, क्षमा करा, क्षमा करा. पुन्हा असं केव्हाच होणार नाही. पाया पाया पडते मी तुमच्या, पाया पडते हो.
चुप, बस बस बस.
नका नका हो. काय करताय?
काय म्हणालीस? पुनश्च असं होणार नाही.
नाही होणार हो.
ऐक ऐक,
पाया पडते तुमच्या, पाय धरते. क्षमा करा.
पुनश्च असं होण्याला आणि पुनश्च असं घडण्यासाठी मी तुला जिवंतच ठेवणार.
काय म्हणजे मी मरणार आता? नका, नाही नाही, नका, नाही, नका, नका, नका हो, नका नका.
आवाज बंद कर.
एकदा एकदा जीवन द्या मला, एकदा नका.
मुळीच नाही.
पुन्हा केव्हाच होणार नाही.
हे एकतर्फी प्रेम, या एकतर्फी प्रेमानं कैक लोकांचा बळी घेतलाय.
काय
मला सांग, माझ्या जागी अन्यत्र दुसरा पुरुष असला असता तर या तुझ्या प्रेमाचा गैरफायदा घेऊन तुला सोडून दिलं असतं. काय केलं असतं?
लोक सांगत होते.
काय सांगत?
हो, तेच आता तुम्ही सांगितलं.
हे सांगितलं होतं तुला, हे ऐकून माहिती होतं, तरी सुद्धा तुझं पाऊल वाकडं पडलं.
हो, ऐकलं होतं, पण मला वाटलं नाही तुमचं.
आणि याच्यासाठी एकच
पाया पडते मी तुमच्या.
तुला एकच
हा काय चमत्कार! अहो मला सांगा, नाही जिवंत आहे, पण हे कोणत्या प्रकारचं शासन?
मेलीस.
हसताय का?
अगं वेडे,
माझ्यावरती प्रेम ना होतं ना?
तुला काय वाटलं मी तुझ्या प्रेमाचा धिक्कार करीन?
म्हणजे म्हणजे माझ्या स्वीकार केला तुम्ही?
मुळीच नाही. ऐक, तू म्हणाली होतीस वसंतात या बहर फुलू दे, जीवने तुझ्या रंग भरू दे.
हो हो.
मग हे तुझं जीवन मला रंगीत करायचं.
काय? आणि ते रंग तुम्ही भरणार आहात?
हा, ते कोणत्या प्रकारे माहिती का?
खरंच?
प्रीतीच्या
वा वा वा.
फुलावरी वसंत नाचू दे. जो तुझ्या मनात आहे तोच वसंत या प्रीतीच्या फुलावरून एक सारख्या नाचत येऊ दे आणि याच पुष्पांचे रंग तुझ्या आयुष्यात भरण्यास प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे.
हा.
जीवनात ही घडी राहू दे, फुलावरी वसंत नाचू दे, जीवनात राहू दे, जीवनात राहू दे. मी मनात चित्र देखणे, ते तुझ्या कल्पनेत चित्र होत, तेच चित्र मी माझ्या कल्पनात रंगले.
वा वा वा. या या या.
चित्र देखणे आवडले वेडिया स्वप्न आवडले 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 वेडिया स्वप्नातील चांदवा, स्वप्नातील चांदवा जीवास लागू दे, जीवनात त्या फुलावरी
समाधान वाटलं.
या साऱ्या रानात ही सारी फुलं कशी मना बोलवून आपल्याकडे
हो.
त्या फुलावरी वसंत नाचू.
अहो, तुम्ही माझ्या प्रेमाचे.
तुला काय वाटतं? तुला काय वाटतं?